आई, कोणाची वाट पाहणं चालू आहे? 10-10 वेळा अंदर जातं बाहेर येतं, अंदर जातं बाहेर येतं. हा, कोणाची वाट पाहून राहिली? अव मेघा, त्या काकूची वाट पाहून राहिली मी, वनिता काकूची. हा, तिले म्हटलं होतं ये जा बा माया घरी बोलू म्हटलं. पता नाही आणला काय तुझ्यासाठी आता पोराचा पता, तर पाहून घेऊ म्हटलं कसं काय आहे, तर पावाले काय हरकत आहे, तर त्याच्याबद्दलच बोलायचं होतं. काय आई, ज्यानं पता आणला तर पाहूनच घेऊ, कोणी येईन घरी तर पाहूनच घेऊ. हा, पाहतो पाहतोच आहे, राहू दे ना. अमाय, पाहतो पाहतो म्हणजे पावा नाही लागत काय? हा, आता दुनियात पोरं कसे आहे काय आहे, हा चांगले आहे बेकार आहे, हा सगळ्याच प्रकारचे आहे म्हटलं तर पावा लागते. हा, गव्हात कसे आपण खडे निवडतो ना तसे पोरं पाहा लागते म्हटलं आता निवडू निवडू. बरं पाय बा पाय, तुया मतानं पाय. पाहिन नाही तर काय मग. हा, चांगला असन तर पाहू लेकाले. हा, नाही आहे तर नाही आहे त्याच्याजवळ वावर. हा, घर तर आहे ना त्याचं स्वतःचं, आणि चांगलं आहे म्हणते, शौक नाही काही नाही, दारू नाही, हा बिडी नाही, खर्रा नाही, तर चांगला असन तर देवाले काय हरकत आहे मले. नाही तर मग कोणाच्या घरी वावर राहते, हा आणि ड्युटी राहते आणि पोरगं बेवडं राहते, तर कोण्या कामाचं मग? काय तुले त्या घरासाठी न वावरासाठी देऊन देईन काय? हा, त्याच्यापेक्षा तर असा असलेला बरा. हो ना, तर माई माय पाय ना, मी काय नाही म्हणून राहिली काय? पाय लेकाले पाय, जिथं चांगलं वाटतं तिथं देजो. हा, मी काय नको देऊ अशी म्हणून राहिली काय? पाय तुया मतानं. हो तर पाहूनच राहिली ना मग, तू कायले मंदा मंदा टोकत राहतं, जे आले ते पाहतच राहतं पाहतच राहतं, पाहिन नाही तर काय मग. हा, आता मला तर वाटते ना का तू चांगल्या घरी गेली पाहिजे म्हणून. तू सुखात राहशील तर आम्ही इकडे निश्चिंत राहीन. हा, आम्हाला टेन्शन नाही राहणार. नाही तर असा तसा भेटून जाईन तुला एखादा दांडगा डुंडगा, तर मग आम्हाला टेन्शन. हा, आम्हाला झोप नाही लागणार, कशी राहते, हा काय राहते, हा आम्हालाच टेन्शन येईन. हो ते आहे, पाय बा पाय, तुला जिथं चांगलं वाटन तिथं पाय. आता मायापेक्षा जास्त तर दुनिया तू न पाहिली आहे, तर तुलेच समजते. मग मी नाही तर कोण पाहीन? पाहतो मी चांगलाच पाहीन. पाहू दे फक्त मले, तू टोकत नको जात जाऊ. <laughs> बरं ठीक आहे ना आई, नाही टोकत मी, पाहून घे पाहून घे. येऊ दिले काले कोणता पोरगं होय तर पाहून घेईन मी बी त्याले. येऊन राहिल्या हो, येऊन राहिल्या, ते पाय डोलत डोलत येऊन राहिल्या आता गोष्टी करत करत. या ना जे लवकर या ना. या या काकू, आई तुमचीच वाट पाहून राहिली. आली नाही म्हणते वनिता काकू, लय वेळची घरात जाते, अजून बाहेर येते, अजून पाहते तुम्हाला दारापर्यंत येऊन अजून अंदर जाते. अव बाई मेघा, येत होती मी मगानीच निघाली, पण माहीतचे लेकरं मी येतो आजी मी येतो आजी मागं लागते, तर त्याले मग भुलो भालो केलं मी आणि मग इकडे आले. अजून इकडे आले असते तर कुठं गोष्टी करू देते मग. हा, त्याचंच रडणं भरणं चालू राहते. कल्ला बाजार म्हटलं जाऊ दे, या लेकराले काही घेऊन नाही जात म्हटलं, मग भुलव भालव करून आली इकडे. हाव काय, या ना बसा.
पाणी गिनी पेता काय वनिताबाई? नाही हो, पाणी गिनी नाही पाहिजे, पिऊनच आली ना मी घरून. बोल ना, काय म्हणत होती? हा पोराच्याबद्दल विचारायचं होतं ना तुले? हो, तुम्ही म्हटलं ना का पोरगं चांगलं आहे बा, देऊन टाका, शोक पाणी काही नाही त्याले, सुखात राहीन पोरगे. तर मलाही थोडंसं वाटते का देऊनच द्या बा इकडे तिकडे दिल्यापेक्षा. अन तुमच्या जवळच्याच आहे वाटते आणि तुम्ही चांगल्यानं ओळखता, त्याच्यानं थोडं थोडं माय बी म्हणून असं वाटते का देऊन द्या बा तिथंच. पण पहिले पाहतो म्हटलं, डायरेक्ट देऊन द्यायची गोष्ट नाही आहे. पहिले पाहतो मी कसं आहे काय आहे. हा घरदार पावा लागन, वावर तर आहेच नाही म्हणता, पण घरापर्यंत तर जावा लागन ना आपल्याला. हो तर झाले काय हरकत आहे मग. आ एक वेळा जाऊन घर गीर पाहून घ्यायचं आणि पोरालाही पाहून घ्या. हा पोराच्या मायबापालाही पाहून घ्या तुम्ही. आता मै मैत्रीणच होय शांताबाई, हा तिनं सांगितलं मले का असंच आहे बा, पोराचा कोणता त्रास नाही आहे, मस्त कमावते, हातमजुरीवरच आहे, पण खाऊन पिऊन सुखात आहे, कायचं टेन्शन नाही. आणि पोरीले कामाले जाणे लागत म्हणे. अमाय आता पोरीले कामाला नाही जा लागत म्हणजे आता हातमजूर आहे तर कामाले तर पाठवणच. नाही तसं नाही आहे, पोराचं असं म्हणणं आहे. आणि पोराची माई म्हणते का जर माया घरी म्हणते कोणती पोरगी आली तर पोरीले शेवण क्लास, ब्युटी पार्लर हा असे कोर्स करून देईन म्हणते, मग ते घरीच चालवते म्हणते ब्युटी पार्लर, सेवन क्लास. मग तिला कामाला जावाची गरजच नाही आहे ना, घर बसल्यास पैसे कमावते मग. हो विचार गिचार तर चांगले आहे मग. हा चांगले आहे ना पोराच्या मायबापाचे विचार. नाही तर काय मग, कायले उन्हीतानीत जावा लागते मग. आ जा लागन काय बाई मेघा? हा करन नाही काय ते शेवण क्लास, ब्युटी पार्लरचे कोर्स आहे ना शिकवाले? शिकवाले आहे तर मले शिकाले काय आहे मग काकू, शिकून घेईन मी. आ नाहीतरी मले कामाले जावाले जीवावर येते, मी गी नाही जात कामाले. आता तुम्हीच तर पाहता इथंच नाही जात मी, तर त्याच्या घरी गेल्यावर जाईन काय? मी नाही जावाची कामाले. मी तर पहिलेच सांगून देईन बा पोराले का मले कामाले नका पाठव जा म्हणून. पाय मग असं आहे माझ्या पोरीचं, तोंडावर बोलते ना ते बी. हा तोंडावर बोलते मेघा. तर बरोबर आहे ना, जे आहे ते पहिलेच क्लिअर करून टाका लागते लग्नाच्या पहिले, सांगून द्यायचं हो बा शेवण क्लास शिकव जा, ब्युटी पार्लरचा कोर्स शिकव जा. हा मग शिकवण नाही तर काय करन. आणि ते तर म्हणूनच राहिले ना, सामोरून म्हणून राहिले. हो तर जायचं होतं म्हटलं आपल्याला पोराच्या घरापर्यंत, तर काय करता मग, बोलावता काय? हा बोलावून घ्या पोराले, तारीख वारीख देऊन द्या. देऊन देईन ना, पण मेघाच्या बापासंग बोलले तुम्ही? मेघाचा बाप काय म्हणते तर? बोलली मी, रात्रीच बोलली मेघाच्या बाबासोबत, तर पाहून घेऊ म्हणे, बोलावून घे म्हणे. तर तेच म्हटलं देऊन देतो तारीख. देऊन देतो काय, बोलावून घे ना मग उद्या. आता उद्या मला बी फुरसत आहे. हा तुला आहे काय कामं गिमं? नाही मले कामं गिमं नाही आहे, पण आपण उद्या म्हणू. पण आता तिकडे इथं पाहा लागन त्याला फुरसत आहे का नाही आहे. हा ते कामोकामी असन. आता आपण म्हणू उद्या या तर उद्या येणार आहे काय मग? हा तेही त्याचा टाईम टेबल पाहीन तेव्हाच येईन ना. हो तेही आहे, तर फोन लावून हे गोष्ट सांगून द्या मग शांताबाईले. हो तर लावा ना मग, आता तुमच्याजवळ नंबर गिंबर आहे तर फोन लावा, बोलून घेऊ. हो लावा ना फोन, आणि टाईम गिम असन, खाली पिली असन तर या म्हणा उद्या, आम्ही घरीच आहे म्हणा. बरं ठीक आहे ना, लावतो मी.
हॅलो, हा बोल ना वनिता.
काय चाललं शांता, काय करून राहिली?
काही नाही हो, वावरात आली. चला म्हटलं वावरातून चक्कर टाकून या. या लागते ना माल पाणी पावाले, वानेर गिनर पावाले याच लागते बा. आता हेच ड्युटी आहे ना आमच्या मागं.
हो हो, ड्युटी नाही तर काय मग, ड्युटीवानीच जा लागते ना वावरात.
नाही तर काय मग, तेव्हाच तर माल होते, नाही तर पेरून दिलं ना घरी बसून राहीन तर माल होते काय मग. हा इकडे वानेर तर बूर बार करून हा खाय खोटा करून पळून जाईन. कशी काय आठवण आली?
काम होतं तू या संग, त्या पोरीबद्दल बोलायचं होतं, पोराबद्दल.
पोराबद्दल की पोरीबद्दल?
अहो दोघाईबद्दल बोलायचं होतं, पोरीबद्दल बी आणि पोराबद्दल बी. तर मी आता पोरीच्याच घरी आहे, मंगलाबाईनं बोलावलं होतं मले, या म्हणे वनिताबाई. तर आता बोलणं गेलणं झालं मंगलाबाईसोबत, तर त्याचं असं म्हणणं आहे का बोलावा म्हणते तुम्ही पोरावालाले.
अच्छा अच्छा, म्हणजे घरापर्यंत बोलावलं काय मग?
हो सांगितलं ना, असंच आहे बा, पोरगा असा आहे, दारू नाही पेत, काही नाही पेत, तर थोडं थोडं त्याच्या लक्षात आलं गेलं म्हणा, तर या म्हणते तुम्हाला.
अरे वा, चांगली गोष्ट आहे मग, या म्हणते तर. तर कधी यावं लागते मग?
आता त्या तर उद्याच म्हणून राहिल्या, उद्या त्याच्याजवळ टाईम आहे, फुरसत आहे, मी बी खालीच आहे. पण आता तुमचं पाहा लागन ना, तुम्हाला फुरसत आहे नाही आहे. हा आता पोराची माय काय म्हणते, आ उद्या म्हणते, परवा म्हणते का नरवा म्हणते. हा फोन लावून तुम्ही विचारून घ्या.
बरं ठीक आहे ना, आता मी तर वावरात आली आहे, आता गावात जाईन मी, मग सांगतो पोराच्या आतो बहिणीले, मग ते आत्याले सांगन.
अच्छा आता तू गावात जाशील, मग आतो बहिणीजवळ जाशील, मग ते आत्याले फोन लावन. हा लय लंबी गोष्ट आहे मग.
तर टाईमच काय लागते, मी आता इकून गेल्याबरोबर सरळ तिच्याच घरी जातो ना, प्रीतीच्या घरी, आणि फोन लावायला लावतो माया देखता तिच्या आत्याले, आणि माया समोर बोलायला लावतो, आणि जसं तिकडे बोलून झालं तसं मग मी इकडे सांगतो तुम्हाला.
चालते ना मग, आ चालते, तर बोलणं करून घे काय काय म्हणते तर, आणि मग सांग आम्हाला कधी येऊन राहिले तर.
ठीक आहे ना, आता काय म्हणते तर माहीत पडन.
बरं जाय मग शांता, आठवणीनं जाय, बोलून घे. आता लक्षात आलं म्हणते यायच्या तर पाहूनच घेऊ म्हणते कसं काय आहे, तर जमलं तर जमूनच टाकू असेही म्हणून राहिले. सांगितलं मी का पोरगं बा 7 क्लास ब्युटी पार्लरचे कोर्स गिर्स करून देईन म्हटलं, कामागिमाला नाही जावं लागणार, तर ठीक आहे म्हणते. आणि तशी पोरगी कामाला गी नाही जात.
ठीक आहे ना, ठीक आहे, मी जाऊन सांगतो आता, पटकन जातो मग घरी आणि प्रीतीले सांगतो.
बरं ठीक आहे ना.
हो हो, ठेव मग वनिताबाई फोन.
हो ठीक आहे, ठेव मग. सांग मग हा फोन करून, इथंच बसली आहे मी.
बरं ठीक आहे ना, मला 1 घंटा टाइम दे मला फक्त.
बरं.
चाल गड्या, जातो आता पटकन प्रीतीच्या घरी, जुळून जाईन तर जुळून जाईन, कोणाचंही भलं होले काले, लग्न होईन तर चांगलंच आहे.
काय माहित गड्या प्रीती घरी आहे का नाही आहे, तर घुमतच राहते ते वाऱ्यावानी इकडच्या तिकडे. अम्माय बाई पाय, मी म्हटलं आणि हे पोचलीच ना. हा आत्ताच म्हटलं की हे इकडे तिकडे घुमत राहते वाऱ्यावानी, पाय चाललीच आहे कुठं चालली तर. अ प्रीती.
बोला बोला, काय म्हणताय?
अहो कुठं चालली? मी तुझ्याच घरी येत होती ना आता. हा कुठं घुमून राहिली म्हटलं इकडे. आता आत्या गेली गावाले तर तुला फुरसत भेटली नाही घुमाची.
हो फुरसत नाही तर काय मग, आता आत्या होती तर होती मी घरी बसून, आता आत्या नाही आहे तर बोर लागते ना मला घरी घरी एकटीले, तर चालली होती इकडे आता कोणाच्याही घरी.
<laughs> कोणाच्याही घरी म्हणजे?
कोणाच्याही घरी चाललं जा लागते, जे रिकामे दिसले तिथं जाऊन बसून जाव, आपलाही टाइमपास होते आणि त्याचाही टाइमपास होते.
<laughs> हाव काय चांगलं आहे मग तुया. अव चाल ना मग घरी प्रीती.
चला ना मग शांता काकू, अर्जंट बोलायचं आहे तर चला घरी जाऊ, मस्त आरामात बोलू.
हो चाल ना, इथं कुठं रस्त्यावर बोलणं होते, चाल मग घरी पटकन.
हो चला ना काकू चला. बोला ना काकू, काय म्हणत होत्या?
अव वनिताबाईचा फोन आला होता मले, मी वावरात होती तेव्हा. शांताबाई म्हणते अर्जंट बोलायचं आहे तर बोला म्हटलं. तर आता म्हणे मी पोरीवाल्याच्याच घरी बसले आहे म्हणे, तर पोरीच्या मायनच फोन लावाले लावला वाटते वनिताबाईले, का बोला बा पोरावाल्याले घरापर्यंत, तर फोन लावला म्हणे.
काय बोलता, खरंच काय?
हो ना हो, मी काय मजाक करायला येऊन बसली काय तुझ्या घरी? हा वावरातून एवढ्या घाई घाईनं आली मी, हा एवढ्या अर्जंटमध्ये तुले सांगाले, आणि मी काय मजाक करून राहिली असन काय? खरंच सांगतो, खरंच फोन आला होता. तर म्हटलं उषाबाईले फोन लाव तुझ्या आत्याले आणि सांगून दे का आपल्याला जावं लागते बा म्हणून. तर तेच विचार म्हटलं फोन लावून.
काय काय म्हणू आत्याले?
तुझ्या आत्याले सांग का पोरीवाल्याचा फोन आला म्हणा शांताबाईले, आणि पोरीवाले म्हणते म्हणा का घरापर्यंत या बा पाहूनच घेऊ, आणि आवडलं एकामेकाच्या लक्षात जर आलं तर जमून घेऊ. त्याच्याही थोडं थोडं लक्षात आलं म्हणते.
हा काय तर चांगली गोष्ट आहे मग, जुळलं तर जुळून जाईल.
हो तर तेच म्हणून राहिली वनिताबाई, फोन लाव म्हणते, बोलणं करून घे म्हणते पोराच्या मायबापा संग, कधी येता काय येता, आम्ही तर खालीच आहे म्हणते, उद्या या परवा या नरवा या, आम्ही खालीच आहे म्हणते, फक्त तुम्ही सांगा म्हणते तुमचा टाइम टेबल पाहून, उद्या येऊ शकता का परवा येऊ शकता.
तर याच्यात काय टाइम टेबल पाहा लागते आता आपल्याला. आता समोरून एवढी चांगली संधी भेटली आपल्याला, आता घरापर्यंत बोलावून राहिले तर कायले मग उद्या ना परवा. हा काकू चाललो जाऊ उद्या. माझ्या आत्याला म्हणतो ना करा बा उद्याची तयारी, हा ना माझ्या भावालाही म्हणतो मी का कर रे उद्या तयारी, जायचं आहे आपल्याला.
आता ते तुयावर आहे ना मग, हा तुयावर आहे सगळं, म्हणूनच तर मी पहिले तुझ्याच जवळ आली तुले सांगाले.
बरं अशी गोष्ट आहे काय, ठीक आहे मग मी लावतो आत्याला फोन आणि उद्याचीच तयारी करायला लावतो, तर तुम्ही सांगून दे मग फोन लावून का उद्या येतो बा म्हणून. हा चाललो जाऊ मग आपण 11 वाजता.
अहो जाऊ घेऊ, पहिले आत्या सांगतो बोल, आत्या काय म्हणते.
लाव उषाबाईले फोन लाव आणि काय म्हणते तर सांग मले पटकन. माई मैत्रीण बसलीच आहे म्हटलं पोरीच्या घरी. हा ते म्हणे पटकन फोन लाव म्हणे, विचारपूस कर म्हणे तिकडे समोर आणि सांग म्हणे तसं इकडे आम्हाला कळव म्हणे काय आहे तर.
ओके ओके, 5 मिनट दे दो, मैं अभी कंफर्म करके बताती हूँ.
घे डायलॉग नको फेकू, पहिले फोन लाव.
<laughs> बरं बरं. हॅलो.
बोल ना प्रीती.
काय करून राहिली आत्या?
काही नाही हो, कामच चालू होते, कपडे धुई दाई हे ते. हा पूर्ण गयाटा करून ठेवला नाही इथं, मी तिकडे राहिली तर आता तेच चालू आहे बा, भांडे घासणं, कपडे धुणं, झाडझूड करणं, पोछा लावणं, इकडे कचरा तिकडे कचरा, तर तेच आता झटक झुटक साफसफाई करणं चालू आहे. आता थोडं थोडं करा लागते, एकानं नाही होत ना, नाही तर मग मीच थकून जातो.
हो हो, तर एक खुश खबर आहे म्हटलं तुझ्यासाठी.
मायासाठी? हा काय चांगली गोष्ट आहे ना मग. सांग ना मग कोणती खुशखबर होय तर.
आपल्याला जावं लागते म्हटलं पोरीच्या घरी पोरगी पावाले.
काय बोलतो व?
हो ना आत्या, आत्ताच आली शांता काकू घरी, इथंच बसली आहे माझ्याजवळ. तर पोरीवाल्याचा फोन आला होता, बोलावलाय आपल्याला, तर कधी चालतं मग?
तू सांग ना. हा तू काय म्हणतं, कधी चालतं?
आत्या कधी चालतं कधी चालतं नको करू, उद्याची कर तयारी. आणि त्या सूरजला सांग का उद्या जावं लागते म्हणून. आज काय त्याले कटिंग वटिंग करायची असन दाढी मिशी तर करून घे म्हणा, आणि कपडे वपडे चांगले घालजो म्हणा, थोडेसे स्टँडर्ड.
अमाय तो तर कामाला गेला व, मग कसं?
फोन आहे ना त्याच्याजवळ, मोबाईल आहे ना, तर फोन लावून सांग मग उद्या जावं लागते म्हणा पोरगी पावाले. आणि एखादी गाडी वाडी सांगून दे. हा आता आपण जाऊ तर मग काय बसनं थोडी जाणार आहे आपण.
अमाय हो गड्या, वेळेवरच आला पोरीवाल्याचा फोन. प्रीती तू माझ्या संग मजाक गिजाक तर नाही करत ना? हा मजाकच्या मूडमध्ये नाही आहे मी, खरं खरं सांग.
अव मैया आत्या, मी काय अशाही गोष्टी मजाक करन काय तुया संग? हा खरंच सांगतो. आता शांता काकू बसले माझ्या घरी, बोलून घ्या शांता काकू संग. घ्या काकू बोला बरं माझ्या आत्या संग. आत्या घे बोल आता.
हॅलो.
हा बोला ना शांताबाई. खरं खरं आहे काय हे? जा लागते काय आपल्याला पोरीच्या घरी?
हो जा लागते आपल्याला. माई मैत्रीण नाही काय सुनीले घेऊन आली होती, तिचा फोन आला होता. मी म्हणे पोरीच्याच घरी आहे, तर पोरीची माय म्हणते म्हणे का या बा तुम्ही घरापर्यंत पाहून घेऊ, तुम्ही या मग आम्ही येऊ असं म्हणणं आहे त्याचं. तर पावाले काही हरकत नाही म्हटलं, आता घरापर्यंत बोलावलं त्यानं तर जाऊ म्हटलं.
अरे वा चांगली गोष्ट आहे ना, मग चाललोच जाऊ.
हो तर प्रीती म्हणते, काकू म्हणते उशीर नाही करू म्हणते, मग मनगी बदललं तर राहून जाईन म्हणते. आता त्यानं म्हटलं या तर उद्या चाललोच जाऊ म्हणते, कामधंदे होत राहीन म्हणते, पहिले जाणं जरुरी आहे आपल्याला, तर चाललं जाऊ म्हटलं. मी बी खालीच आहे आणि प्रीती खालीच आहे, तर तुमचं सांगा तुम्ही काय म्हणताय.
शांताबाई मी तर वाटच पाहून राहिली का कधी पोरीवाले या म्हणते, कधी आम्हाला घरापर्यंत बोलावते. हा मी तर वाटच पाहून राहिली. आता तुमची मैत्रीण म्हणत होती 8 दिवसानं सांगतो बा, तर मी वाटच पाहून राहिली का कधी 8 दिवस होते ना कधी सांगते, पण ते तरी बरं झालं का आजच तुमचा फोन आला.
चाललो जाऊ ना उद्या मग, देऊन द्या त्याले 11 वाजेपर्यंत पोचतो म्हणा आम्ही. हा लवकर निघा ना आम्ही घरून. अन प्रीती काय गाडी वाडी म्हणून राहिले तर गाडी सांगून देईन भाड्यानं, चाललो जाऊ आपण 7-8 लोक. आम्ही तिघं जण आहे मायले का, अन प्रीतीची तर दोघं जण, अन तुम्ही ये जा दोघं जण, तुम्ही 4 आणि आम्ही 3, 7 जण होतो. आणि अजून कोणाला पकडायचं असेल तर पकडून घ्या, शायन्या माणसाले पाहिजेच आपल्या संग.
एक काम करू ना, प्रीतीच्या आईले घेऊन घेऊ.
अच्छा तसं करू मग.
हो हो, तसे आपण 7-8 जण चाललो जाऊ मग.
चांगली गोष्ट आहे व शांताबाई, जोडून जाईन तर लय चांगलं होईन बाई. हा खरंच सांगतो, माया घरी यान ना तुम्ही तर माझ्या घरगीर पायान ना तर मनात नाही काही हातमजूरचं घर असन म्हणून. खरंच सांगतो, माझ्या घरगीर चांगलं आहे.
हो सांगितलं ना मले प्रीतीनं, काकू म्हणे माई आत्या मनाने चांगली आहे म्हणे आणि माझ्या भाऊही चांगला आहे म्हणे, सगळे शांत लोक आहे म्हणे, झगडा नाही भांडण नाही, चांगले आहे म्हणे. फक्त पोरगी भेटणं मुश्किल होऊन राहिली म्हणे ह्या वावराच्या ना, वावर नाही आहे तर सांगितलं तिनं मला.
हो तेच म्हटलं, पोरीवाले जर आले ना घरापर्यंत तर त्याले घरही आवडते आणि पोरगही आवडते. पण हे थोड्याशा याच्या शिक्षणाच्या कारण आणि वावराच्या कारण घरापर्यंत येतच नाही ना. हो हो म्हणते आणि येतच नाही. आता यायनं बोलावलं तर काय माहीत आता हे येते नाही येत, पण आपण चाललं जा.
हो तो पुढचा विषय आहे म्हणा, येते नाही येत, पण आपण तर चाललो जाऊ आता.
ठीक आहे ना, उद्या चाललो जाऊ मग.
हो हो सांगू मग मी समोर तिकडे पोरीवाल्याले.
हो सांगून द्या ना शांताबाई, सांगून द्या, येतो म्हणा आम्ही उद्या. उद्या कोणत्याही हालतीत पोचतोच म्हणा आम्ही.
बरं ठीक आहे ना, ठीक आहे, ठेवा मग उषाबाई फोन.
हो ठीक आहे, ठेवतो मग. जमलं गड्या, आता पटकन सूरजले फोन लावतो आणि सांगून देतो का बाबू कामावून येता येता दाढी मिशी कटिंग वटिंग करून येऊन जाय, उद्या जा लागते. हो तशीच करतो ना, फोन लावतो आणि सांगून देतो. नाही तर मग उद्या वेळेवर कधी कटिंग करन कधी दाढी मिशी करन, हा जाईन कधी येईन कधी. आज टाईम आहे तर आज होऊन जाते. एक एक दिवस वाया नाही घालवा लागत. आता तर असा टाईम आहे का एक एक दिवस महत्वाचा आहे. उद्या चाललोच जातो मग.
काय म्हणता मग काकू, चला तर मग उद्या?
चालाच नाही तर काय मग चालाच लागते. लावू काय मग फोन? हा लाव, सांगून देतो उद्या येऊन राहिलो म्हणून.
हो काकू लावा ना फोन, वाट पाहून राहिला असेल तिकडे, लावा आणि सांगून द्या येतो म्हणा आम्ही.
हां बोल शांता, झालं काय बोलून पोराच्या मायसंग?
हो बोलली ना मी, बोलणं गिलणं झालं, प्रीती बोलली आणि मी बोलली, तर येतो म्हणते उद्या.
उद्या येऊन राहिले काय मग?
हो उद्या परवा नरवा केल्यापेक्षा म्हणते तुम्ही खाली आहे ना आता 1-2 दिवस, आणि इकडे ह्याही खाली आहे, तर दिवस वाढवल्यापेक्षा येऊनच जातो म्हणते उद्या, कोणत्याही हालतीत पोचतोच म्हणते, तर 11 वाजेपर्यंत येतो मग आम्ही.
बरं या ना मग, या या, काही हरकत नाही. आता यायचं तर याच म्हणून राहिले ना आता पोरीवाले, तर या मग, आम्ही वाट पाहतो.
हो तर सांगून द्या मग मंगलाबाईले येऊन राहिले म्हणा पोरवाले.
ठीक आहे ना, तयारीत राहतो मग आम्ही. तू बी येशील ना मग?
हो हो काहून नाही येणार? आ आता आपण दोघीच आहे ना मधात, तर मग मी नाही येणार काय? येतो येतो मी बी येतो. भेटू मग उद्या.
हो, भेटू ना मग, या मग. ठीक आहे मग शांताबाई, सांगतो मग मी इकडे आता.
हो, सांगून दे सांगून दे. येणं आमचं पक्कच आहे हा, कॅन्सल नाही होणार. पाऊस येो काही येो, आम्ही येईन म्हणजे येईन, कोणत्याही हालतीत पोचतो आम्ही. 11चे 12 वाजन, पण उद्या येणार आहे म्हणजे येणार आहे.
बरं, या ना, या या म्हणजे या.
ठीक आहे मग, ठेवतो फोन.
बरं, ठीक आहे.
पाय मग प्रीती, झालं आता बोलून, आता उद्याची तयारी कर मग. आणि कपडे गिपडे पाहून घेजो आजच, कोणती साडी घालायची आहे, काय घालायची आहे. हा, वेळेवर नाही तर मग हे घालू का ते घालू, मग हे साडी चांगली दिसन काय आणि ते साडी चांगली दिसन काय. हा, तुझ्या साड्याच राहते हुसकणं, इकडे जावाचाही टाईम राहीन तरी. हा, जावाचाही टाईम होते तरी तू साड्याच हुसकत राहतं.
नाही नाही काकू, आता तसं नाही होणार, आता मी पहिलेच तयारीत राहतो, त्याचं टेन्शन नका घेऊ काकू. मी आत्ताच जातो, कपाट उघडतो, पाहतो हे साडी घालू का ते साडी घालू, एक एक साडी घालू घालू पाहतो आणि एक साडी पसंत करतो उद्यासाठी.
हो, पसंत करून ठेव मग. चाल बा, मी बी घरी जातो. लय वेळची इकडे तिकडे घुमून राहिली, घुमून नाही राहिली हो, वावरात गेली होती. वावरातून मग आता तुझ्या घरी आली. हा, आता जातो बा घरी.
हो जा बा, तिकडे वाट पाहत असेल ना तुमचा नातू, नवीन नातू.
हो ना, वाट पाहते. चला मग मित्रांनो, उद्या जाच आहे मग आपल्याला पोरीवाल्याच्या घरी. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि सांगा मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. उद्या भेटू मग सायंकाळी 7 वाजता नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.